नमस्कार मित्रांनो, marathi bhaykatha या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. मी आज तुम्हाला मनीषा आणि जय यांच्या आयुष्यातील एका अशा भयानक घटनेबद्दल सांगणार आहे जी आजही त्या दोघांच्या मनात एक खोल जखम करून गेली आहे. ही कथा मनीषाच्या आयुष्यातील त्या एका वर्षाची आहे, जेव्हा मनीषाला आणि तिच्या नवऱ्याला जयला एका लहानशा घरात राहावं लागलं. हे घर बाहेरून खूप सामान्य होतं, पण आतमध्ये एक अशी अनोळखी बाई होती जिने त्या दोघांच्या प्रेमाच्या नात्यात इतका तणाव निर्माण केला की ते दोघे विनाकारण एकमेकांशी भांडायला लागले. तिचं एकटक खिडकीतून पाहणं, तिचं ते थंड हसणं, त्याने मनीषा आणि जय यांच्या वैवाहिक जीवनाची शांतता पूर्णपणे हिरावून घेतली होती आणि शेवटी त्या दोघांना ते घर सोडावं लागलं. मी तुम्हाला एक नम्र विनंती करते, जर तुमच्या काळजाची धडधड अजूनही सामान्य असेल तर कृपया ही कथा शेवटपर्यंत नक्की बघा, कारण प्रत्येक क्षणाला यातला थरार वाढत जातो आणि तुमच्या अंगावरचा प्रत्येक काटा सरळ उभा राहील याची मी खात्री देते. ही कथा बघितल्यानंतर तुमच्या मनात जी धडकी भरेल त्याला शांत करणं सोपं नसेल. जर तुम्हाला अशा रहस्यमय आणि अंगावर काटा आणणाऱ्या कथा आवडत असतील तर आत्ताच आपल्या marathi bhaykatha चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत असलेलं बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून आमच्या पुढच्या कथा तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचं नाव आणि तुम्ही कोणत्या शहरातून हा व्हिडिओ बघत आहात हे लिहायला विसरू नका. आणि हो, मला माहिती आहे की तुमच्या मनात एक प्रश्न सतत आहे, या थरारक कथा सांगणाऱ्या निवेदिकेचं नाव काय? तर तुम्हाला तुमच्या आवडत्या निवेदिकेचं नाव जाणून घेण्याची इच्छा असेल तर लवकरात लवकर आपलं मराठी भयकथा कुटुंब दहा हजार सदस्यांचं पूर्ण करा. एकदा का हा आपला आकडा पार झाला की मी माझी ओळख तुम्हा सर्वांना सांगेन. चला तर सुरू करूया मनीषा आणि जय यांच्या आयुष्यातील ती भयानक कहाणी. माझं नाव मनीषा. ही गोष्ट आहे दोन हजार सतरा सालची, जेव्हा मी एक सामान्य उत्साही मुलगी होते. मी माझ्या आई-वडिलांची एकुलती एक लाडकी मुलगी होते आणि दोन मोठ्या भावांच्या प्रेमात वाढले होते.
माझे बाबा नेहमी म्हणायचे की मी चांगली शिकून एक समजूतदार मुलगी व्हावं. आईलाही हेच वाटायचं की मी फक्त अभ्यासात लक्ष द्यावं. तोपर्यंत माझं आयुष्य एखाद्या शांत नदीसारखं वाहत होतं. पण मला काय माहीत होतं की लवकरच माझ्या आयुष्यात एक असं वादळ येणार आहे ज्याचा केंद्रबिंदू एका अरुंद गल्लीतील खिडकी असणार आहे. माझं शालेय शिक्षण संपल्यावर बाबांनी माझा एका चांगल्या खाजगी कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. तिथेच माझी भेट जय नावाच्या मुलाशी झाली. सुरुवातीला तो मला अगदी सामान्य क्लासमध्ये शांत बसलेला विद्यार्थी वाटला. पण जसा जसा वेळ गेला तसं तसं मला जाणवलं की तो इतरांपेक्षा खूप वेगळा आहे. त्याचा नम्र स्वभाव, साधं बोलणं आणि इतरांशी चांगलं वागणं या सगळ्या गोष्टींमुळे मी हळूहळू त्याच्याकडे आकर्षित झाले. आम्ही दोघे चांगले मित्र झालो आणि आमची मैत्री इतकी घट्ट झाली की माझ्या मनात विचार आला, जर मला माझ्या आयुष्याचा जोडीदार निवडायचा असेल तर तो जयच असेल. युनिव्हर्सिटीपर्यंत पोचता पोचता आमचं नातं आणखी मजबूत झालं. एक दिवस मी हिंमत करून जयला लग्नाबद्दल विचारलं. तो सुरुवातीला हसण्यावारी किंवा बोलणं बदलून टाळायचा, पण माझ्या सततच्या आग्रहामुळे त्याने शेवटी कबूल केलं की तो लवकरच आपल्या घरच्यांना घेऊन माझ्या घरी येईल. त्या दिवसापासून मी खूप आतुरतेने वाट पाहत होते की कधी त्याचे घरचे येतील आणि माझे बाबा काय प्रतिक्रिया देतील. शेवटी एका संध्याकाळी जयचे वडील, त्याचे भाऊ आणि बहिणी आमच्या घरी आले. त्यांनी कोणताही आडपडदा न ठेवता थेट बोलणं सुरू केलं. ते म्हणाले, आमच्या मुलाला मनीषा पसंत आहे. दोघेही एकत्र शिकले आहेत आणि आम्हाला हे नातं फावं असं वाटतं. आई आणि बाबांनी त्यांना चहापाणी दिलं आणि आम्हाला विचार करायला थोडा वेळ द्या असं म्हणून त्यांना निरोप दिला. ते गेल्यावर आई-बाबांनी मला बोलावून विचारलं, मनीषा, काय खरंच तुम्ही एकमेकांना पसंत केलं आहे? माझ्याकडे लपवण्यासारखं काहीच नव्हतं. मी स्पष्टपणे सांगितलं, हो बाबा, तो खूप चांगला आहे, खूप शांत स्वभावाचा आणि आम्ही दोघे एकमेकांना चांगले समजून घेतो. बाबांनी शांतपणे माझं सगळं ऐकून घेतलं. त्यानंतर त्यांनी काही दिवस जय आणि त्यांच्या कुटुंबाबद्दल माहिती काढली. काही दिवसांनी त्यांनी मला बोलावून घेतलं आणि म्हणाले, बाळा, मला तुझं आयुष्य आनंदी हवं आहे. जर तुला खरंच वाटत असेल की जय तुझ्यासाठी चांगला आहे तर मी हो म्हणतो. अशा प्रकारे आमच्या घरात लग्नाची बोलणी पुढे सरकली आणि एका वर्षाच्या आतच आमचे लग्न झालं. लग्नानंतर जयला एका चांगल्या नोकरीवर बढती मिळाली. त्याचं कुटुंब तसं खूप मोठं होतं. तीन भाऊ, एक बहीण, आई वडील सगळे एकाच घरात एकत्र राहायचे.
सुरुवातीला सगळं अगदी सुरळीत आणि आनंदी होतं. दोन वर्षांनी जय म्हणाला की त्याला ये जा करणं सोपं होईल म्हणून आपण ऑफिसजवळ भाड्याने एक छोटासा फ्लॅट घेऊया. वडिलांशी बोलून आम्ही दोघांनी एका नवीन घरात शिफ्ट व्हायचं ठरवलं. आम्ही जे घर निवडलं ते नाशिकमधील एका जुन्या कॉलनीत होतं. बाहेरून ते साधं आणि शांत वाटायचं. त्याला एक लहानसं अंगण होतं. पुढे दोन खोल्यांची रांग होती आणि मागे स्वयंपाकघर. स्वयंपाकघराला एकच खिडकी होती, जी बाहेरच्या एका अरुंद अंधाऱ्या गल्लीत उघडायची. सुरुवातीचे दोन महिने आमचं जीवन त्या नव्या घरात अगदी आनंदात गेलं. मी माझ्या रोजच्या जबाबदाऱ्या पार पाडत होते. जय ऑफिसला जायचा आणि संध्याकाळी परत यायचा. पण तिसऱ्या महिन्यापासून गोष्टी अजीब व्हायला लागल्या. तिसऱ्या महिन्यापासून घरातलं वातावरण हळूहळू बदलू लागलं. जय घरी आला की मला माहीत नाही का, पण माझ्या वागण्यात आपोआप एक कठोरपणा यायचा. अगदी साध्या क्षुल्लक गोष्टींवरून मी त्याच्याशी भांडू लागले. कधीकधी तर ज्या गोष्टींचा काही आधारच नसायचा अशा विषयांवरूनही मी त्याला उलटसुलट बोलू लागले. जय खूप गोंधळून गेला. त्याला समजत नव्हतं की मी विनाकारण भांडण का करत आहे. तो अनेकदा शांतपणे सहन करायचा, पण हळूहळू आमचे हे वाद वाढत गेले आणि ही गोष्ट आमच्या दोन्ही कुटुंबापर्यंत पोचली. माझ्या घरच्यांनी मला समजावलं की जय खूप चांगला मुलगा आहे. तुझी चूक नसेल तर तो इतका त्रास का सहन करेल? मी त्यांना म्हणायची, मी भांडत नाहीये, मला फक्त मतिभ्रम किंवा मिथ्याभास होत आहे. पण खरं सांगायचं तर मला स्वतःलाच कळत नव्हतं की मी असं का वागत आहे. मी जयवर खूप प्रेम करत होते, पण संध्याकाळ झाली की माझ्यावर जणू कोणाचा तरी ताबा ताबा यायचा आणि मी लगेच त्याच्याशी भांडायला लागायची. जय आता थकून गेला होता. मी रात्री एकटी बसल्यावर विचार करायची, मी असं का करते आहे? मी तर माझ्या प्रिय व्यक्तीशी भांडायला नाही पाहिजे. पण जसा जय संध्याकाळी ऑफिसमधून परत यायचा, तीच अजीबशी अस्वस्थता पुन्हा माझ्यावर यायची. हे सगळं सुरू असतानाच एक रात्र अशी आली ज्यामुळे माझ्या मनात पहिल्यांदा भीती निर्माण झाली. मी रात्रीचं जेवण बनवत होते. स्वयंपाकघराची खिडकी नेहमीप्रमाणे उघडीच होती. त्या खिडकीच्या पलीकडे एक अरुंद अंधारी गल्ली होती, जिथे क्वचितच कधी प्रकाश पडायचा. अचानक माझ्या खात्रीने जाणवलं की खिडकीच्या पलीकडे एक स्त्री उभी आहे. तिची उपस्थिती इतकी स्पष्ट जाणवत होती की माझं काळीज धस्स झालं. माझ्या अंगावर सर्र करून काटा उभा राहिला. माझ्या मानेवरचे केस आपोआप उभे राहिले आणि माझ्या डोळ्यांना अचानक थंड वाऱ्याची झुळूक जाणवली, जी त्या उन्हाळ्याच्या दिवसात पूर्णपणे गैरहजर असायची. मी घाबरून जयला आवाज दिला. आम्ही दोघेही धावत गल्लीत गेलो, पण तिथे काहीच नव्हतं.
गल्ली पूर्णपणे सुन्न आणि निर्जन होती. जय म्हणाला, मनीषा, हा तुझा नुसता भास आहे. तिथे कोणीच बाई नव्हती. पण माझं मन ते काही मानायला तयार नव्हतं. मला माहीत होतं की मी जे पाहिलं तो माझा भ्रम नव्हता आणि हाच तो क्षण होता ज्यानंतर आमच्या त्या नवीन घराच्या शांत भिंतींमध्ये एक अनपेक्षित दहशत निर्माण होऊ लागली. त्या घटनेनंतर, म्हणजेच जेव्हा मी त्या बाईला खिडकीच्या बाहेर उभं पाहिलं, तेव्हा माझ्या मनात एक अजीबशी बेचैनी वाढू लागली होती. जयने तर ते भास म्हणून सोडून दिलं, पण मी नक्कीच जाणत होते की मी जे पाहिलं ते खरं होतं. त्या रात्रीनंतर मी जेव्हाही स्वयंपाकघरात एकटी जायची, खास करून सूर्य मावळल्यावर, तेव्हा माझे पाय आपोआप थकायचे. मी खिडकी बंद करून जेवण बनवायची आणि कधीकधी अचानक मागे वळून बघायची की कुठे कोणी उभं तर नाही ना. या घरात शिफ्ट होऊन आम्हाला जास्त वेळ झाला नव्हता, पण मला हळूहळू जाणवायला लागलं की या घराचं वातावरण बाकीच्या घरांसारखं नाही. बाहेरून ते साधं दिसायचं, पण आतमध्ये राहिल्यावर एक अनोळखी घुसमट जाणवायची. सकाळच्या वेळी सगळं सामान्य असायचं, पण संध्याकाळ होताच एक शांत जड भार संपूर्ण घरावर पसरायचा. जय ऑफिसला गेल्यावर माझा बराचसा वेळ घरात एकटीने जायचा. मी पुस्तकं वाचायचे, स्वयंपाक करायचे, पण दिवस मावळायला लागला की मला वाटायचं जणू या घरातील प्रत्येक कोपऱ्यातून कोणीतरी माझ्याकडे एकटक पाहत आहे. मी अनेकदा माझ्या खोलीत बसून वाचत असायची आणि अचानक दचकून दरवाजाकडे पाहायचे, जणू कोणीतरी तिथे उभं होतं आणि लगेच गायब झालं. सुरुवातीला मी या सगळ्या गोष्टी मनातच ठेवल्या. मी विचार केला, नवीन घर आहे, वातावरणाचा फरक असेल. पण जेव्हा ही अवस्था वाढायला लागली तेव्हा एक दिवस मी हिंमत करून जयला म्हटलं, जय, मला कधी कधी वाटतं की या घरात आपल्याशिवाय अजून कोणीतरी आहे. जयने माझ्याकडे हसून बघितलं आणि म्हणाला, हे सगळे तुझे विचार आहेत. नवीन घर आहे, सवय होईल. मीही गप्प बसले, पण माझं मन समाधानी नव्हतं. रात्री जास्त कठीण जायच्या. मी अनेकदा खिडक्यांवरच्या जाळ्यांच्या पलीकडे बाहेर डोकावून पाहायचे आणि मला वाटायचं जणू ती गल्लीच मला घुरून पाहत आहे. खास करून ती जागा जिथे मी त्या स्त्रीला पाहिलं होतं. जय म्हणायचा की ती गल्ली नेहमी विराण असते, तिकडून कोणी जात नाही. पण माझं मन म्हणायचं तिथे कोणीतरी आहे. याच दरम्यान अजून एक गोष्ट मला त्रास देऊ लागली. जेव्हा मी एकटी बसलेली असायची तेव्हा मला कधीकधी एक हलकीशी कुजबूज ऐकू यायची, जणू कोणीतरी माझं नाव घेत आहे, मनीषा. मी लगेच वळून पाहायचे, पण तिथे कोणीच नसायचं. हा आवाज इतका मंद आणि जवळचा वाटायचा की माझ्या अंगावरचे शारीरिक रोमांच उभे राहायचे. अनेकदा असं झालं की मला वाटलं जयने मला दुसऱ्या खोलीतून आवाज दिला असेल, पण जाऊन पाहिलं तर तो एकतर ऑफिसला गेलेला असायचा किंवा दुसऱ्या खोलीत शांत बसलेला असायचा. मी स्वतःला समजावलं की हे सगळे माझे मानसिक भ्रम आहेत, पण माझ्या मनाच्या खोलवर मला विश्वास बसू लागला होता की काहीतरी नक्कीच आहे जे आपल्याला दिसत नाही. असेच दिवस सरत राहिले. त्यानंतर एक रात्र अशी आली ज्याने माझ्या बाकीच्या सगळ्या संतुष्टीचा भ्रम तोडला. त्या रात्री जय ऑफिसमधून थोडा उशिरा आला. मी जेवण तयार केलं होतं. हवामान थोडं चांगलं असल्याने आम्ही दोघांनी अंगणात बसून जेवण करायचं ठरवलं. मी जेवण अंगणात आणून ठेवत होते आणि अचानक मला पुन्हा एकदा जाणवलं की स्वयंपाकघराच्या खिडकीतून कुणीतरी लपून पाहत आहे. माझा हात तिथेच थांबला. मी लगेच पटकन जयकडे पाहिलं आणि हळू आवाजात म्हटलं, बघा ती खिडकी. जयने दचकून मागे पाहिलं, पण तिथे काहीच नव्हतं. तो रागाने म्हणाला, मनीषा, आता खूप झालं. हे तुझे सगळे मिथ्याभास आहेत. पण मला मला माहीत होतं. मी ती सावली, त्या झाकणाऱ्या डोळ्यांना पुन्हा एकदा पाहिलं होतं. हाच तो क्षण होता जेव्हा मी ठरवलं की आता ही गोष्ट मी मनात ठेवणार नाही आणि भास समजून दुर्लक्षही करणार नाही. काहीतरी नक्कीच होतं आणि ती सत्यता माझ्यासमोर उघडण्याची वेळ जवळ आली होती. त्या रात्रीचं वातावरण काहीतरी वेगळंच होतं. एप्रिलचे दिवस होते. नाशिकची गरमी दिवसा असह्य असायची, पण रात्री हवेत एक अनोळखी ओलसरपणा आणि जडत्व असायचं. जय ऑफिसमधून उशिरा आला होता. मी पटकन जेवण गरम केलं आणि आम्ही दोघांनी डायनिंग टेबलवर जेवण केलं. जेवण झाल्यावर जय थकला होता. तो म्हणाला, मी अंगणात कॉट टाकून झोपतो, थोडी हवा लागेल. मी पण त्याच्यासोबत बसायचा विचार केला, पण नंतर ठरवलं की भांडी आवरून किचनमध्ये ठेवून यावं. मी स्वयंपाकघरात गेले तेव्हा घराच्या बाकीच्या भागात पूर्ण शांतता होती. अंगणातील लाईट चालू होती, पण किचनच्या खिडकीबाहेरच्या गल्लीत गडद अंधार पसरलेला होता. मी भांडी सिंकमध्ये ठेवली आणि त्याच क्षणी माझ्या कानावर पुन्हा तीच कुजबूज आली, मंद आणि जवळची, मनीषा. यावेळी तो आवाज इतका स्पष्ट होता की माझं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. मी घाबरून मागे वळून पाहिलं, पण किचन रिकामा होतं. मला वाटलं की जय मला आवाज देतोय, पण मी अंगणात गेले तर तो डोळे बंद करून झोपलेला होता.
मी मनात भीती दाबत पुन्हा स्वयंपाकघरात आले. मी खिडकीजवळ पोचले आणि माझं संपूर्ण शरीर सुन्न झालं. खिडकीच्या बाहेर ती स्त्री उभी होती. तिची उंची लांब होती, केस विखुरलेले होते आणि चेहरा स्पष्ट दिसत नव्हता, कारण तिथे अंधार जास्त होता. ती अगदी शांतपणे उभी राहून माझ्याकडे पाहत होती. माझा श्वास थांबला. मी एका क्षणासाठी डोळ्यांची उघडझाप केली आणि ते दृश्य जणू वास्तवतेतून वेगळं झालं. मला काही कळायच्या आत मी धडपडत अंगणाकडे पळाले आणि किंचाळून ओरडले, जय, उठा, तिथे कोणीतरी आहे. जय घाबरून उठला आणि माझ्या मागे स्वयंपाकघराच्या दिशेने धावला. त्याने जसं खिडकी बाहेर डोकावलं तसा त्याच्या चेहऱ्याचा रंग उडाला. तो स्वतःच्या डोळ्यांनी पाहत होता की तिथे एक स्त्री उभी आहे, पण तिची आकृती एका सायासारखी पूर्णपणे धूसर होती. अचानक ती स्त्री हलक्या कुजबुजीच्या हसण्याने हसू लागली. ते हसू इतकं थंड आणि भयानक होतं की माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या डोक्याच्या मागच्या बाजूला अचानक बर्फासारखा थंड स्पर्श जाणवला, जणू कोणीतरी माझ्या अगदी जवळ येऊन हसत आहे. जयने लगेच माझा हात पकडला आणि अंगणाकडे खेचत म्हणाला, आत चल, दरवाजा बंद कर. आम्ही दोघेही आतल्या खोलीत आलो आणि जयने दरवाजा आतून बंद केला. हे पहिल्यांदा झालं होतं. जय, जो नेहमी माझ्या बोलण्याचा भास म्हणून टाळायचा, तो स्वतः थरथरत म्हणाला, मनीषा, तू जे काही सांगत होतीस ते खरं आहे. या घरात कोणीतरी आहे. त्या रात्री आम्ही दोघांनी डोळ्यात डोळे घालून हे सत्य स्वीकारलं की हे घर रिकामं नव्हतं. आणि त्यानंतर लगेच भयानक गोष्टी सुरू झाल्या. आम्ही दरवाजा बंद केल्यावर किचनच्या खिडकीतून खडखडाट सुरू झाला. जणू ती स्त्री खिडकीला जोरात धक्का देत होती किंवा छेडछाड करत होती. तो खडखडाट इतका भयानक होता की आमच्या हृदयाचे ठोके वाढले होते. थोड्या वेळाने तो आवाज थांबला, पण आता दुसरा आवाज सुरू झाला. तो आवाज फरशीवर नखे ओरखडल्यासारखा होता. खर्र खर्र तो आवाज आमच्या खोलीच्या दरवाजाजवळ येत होता. जणू कोणीतरी वाकून आपल्या तीक्ष्ण नखाने फरशीवर ओरखडत आमच्याकडे सरकत आहे. मी भीतीने जयच्या पाठीमागे लपले. आम्ही दोघेही एका शब्दाने बोललो नाही, फक्त एकमेकांकडे पाहत राहिलो आणि घामाने भिजून गेलो. त्याच क्षणी घराबाहेरच्या अंधाऱ्या गल्लीत मांजरीच्या कर्कश किंकाळ्या सुरू झाल्या, जणू कोणीतरी त्या मांजरींना अमानुषपणे छळत आहे. ते आवाज, खिडकीचा खडखडाट आणि नखे ओरखडण्याचा आवाज त्या रात्री आमच्यासाठी दहशतीचा एक भयानक लूप तयार झाला होता, जो रात्रभर थांबला नाही. सकाळ होईपर्यंत आम्ही दोघेही जागून काढलं. ना मी झोपू शकले ना जय. त्या रात्रीच्या भीतीने आणि वास्तवतेने आम्हाला पूर्णपणे हादरवून टाकलं होतं.
दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा सूर्यप्रकाश घरामध्ये आला तेव्हा आमची दोघांचीही अवस्था अजीब होती. रात्रभर जागे असल्यामुळे डोळे लाल झाले होते आणि चेहऱ्यावर रात्रीच्या दहशतीचे स्पष्ट चिन्ह होते. सकाळ झाल्यावर जयने लगेच निर्णय घेतला की आता ही गोष्ट लपवून चालणार नाही. त्याने त्वरित आपल्या वडिलांना फोन केला आणि रात्री झालेल्या संपूर्ण भयानक घटनेबद्दल सगळं काही सांगून टाकलं. दुपारपर्यंत जयचे वडील आणि त्याचा मोठा भाऊ आमच्या घरी पोचले. त्यांच्या चेहऱ्यावर चिंतेची झापड स्पष्ट दिसत होती. जयने त्यांना किचनमध्ये घेऊन गेला, पण आता आता तिथे काहीच नव्हतं. फक्त रात्रीची खूप मोठी शांतता होती, जी अधिक भीतीदायक वाटत होती. जयने रात्रीचे आवाज, खिडकीचा खडखडाट आणि नखे ओरखडण्याचा आवाज त्यांना सांगितला. वडिलांनी आमच्या घराचं निरीक्षण केलं. विशेषतः त्यांनी स्वयंपाकघराची खिडकी आणि अंधारी गल्ली पाहिली. काही वेळाने वडील गंभीर चेहऱ्याने परत आले आणि म्हणाले, जय, हे घर सामान्य नाहीये. त्यांचा आवाज एकदम शांत पण जड होता. ते पुढे म्हणाले, या घरात अमानवी शक्तीचा वास आहे. मला वाटतं तुम्ही नवीन घरात आल्यापासून जे विनाकारण भांडत होता तो याच शक्तीचा प्रभाव होता. हीच ती गोष्ट आहे जी तुम्हाला वेगवेगळ्या रूपात दिसली आहे. हे घर तुमच्या दोघांसाठी राहण्यासाठी योग्य नाही. जर तुम्ही इथे राहिलात तर ही गोष्ट तुम्हाला शांततेत जगू देणार नाही. तुम्ही दोघांनी लगेच हे घर सोडणं उत्तम आहे. त्यांचं बोलणं ऐकून माझ्या डोळ्यात अश्रू आले. जयने माझा हात घट्ट धरला. तो शांत उभा होता, जणू विचार करत होता की कालपर्यंत ज्याला तो मिथ्याभास समजत होता ते आज वास्तव बनून आमच्यासमोर उभं राहिलं होतं. वडिलांनी आम्हाला धीर दिला आणि आम्ही तातडीने घर सोडण्याचा निर्णय घेतला. फक्त काही दिवसात आम्ही आमचं सगळं सामान बांधलं. जेव्हा मी घरातून शेवटच्या वेळी बाहेर पडत होते तेव्हा मी माझ्या मनात एक अंतिम वेदना घेऊन स्वयंपाकघराच्या खिडकीकडे पाहिलं आणि मला असं वाटलं जणू ती अस्पष्ट काळी आकृती आमचा निरोप घेत आहे. माझं हृदय पुन्हा एकदा भीतीने कापून उठलं. आम्ही ते भयानक घर कायमचं सोडून दिलं आणि परत जयच्या मोठ्या कुटुंबासोबत राहायला गेलो. तर मित्रांनो, ही होती माझ्या म्हणजेच मनीषाच्या आयुष्यातील ती हादरवणारी कहाणी, जी एका नवीन घरात सुरू झाली आणि एका अनोळखी स्त्रीच्या सावलीमुळे संपलीही. ज्या घराने आमच्या नात्यात प्रेम आणि शांतता आणायची होती त्याच घराने आमच्यात विनाकारण तणाव निर्माण केला. कधीकधी काही गोष्टी आपल्या कल्पनाशक्ती पलीकडच्या असतात, ज्यांच्यावर विश्वास ठेवणं कठीण असतं, पण त्या खऱ्या असतात. आजही जेव्हा त्या घराचा, त्या खिडकीचा किंवा त्या सर्दी भरलेल्या हास्याचा विचार येतो तेव्हा माझं हृदय कापून उठतं. तुम्हाला काय वाटतं, ती अदृश्य स्त्री कोण होती आणि तिचा हेतू काय होता? कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल आणि तुमच्या अंगावर काटा उभा राहिला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच आणखी थरारक कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण त्या मित्रांची नावे घेऊयात ज्यांनी आमच्या मागील कथेवर लाईक आणि कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिला. पहिले म्हणजे प्रचिती गावडे, कल्याण, जिल्हा ठाणे. अनिरुद्ध रामभाऊ कासारे, मुक्काम पोस्ट घाटनंदूर, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड. आशा मनोहर नांगरे, वाळकी, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. अनन्या कागल, मुंबई. सुलोचना पाटील, काटेमानिवली, कल्याण, मुंबई. राजू वारेकर, कल्याण, जिल्हा ठाणे. विनोद भालेराव, बुलढाणा. सीमा सदर, सुरत राज्य, गुजरात. भीम गायकवाड, दौंड, जिल्हा पुणे. अभिषेक ठाकूर, पनवेल. अमोल शिंदे, तारदार, जिल्हा कोल्हापूर. मधुरा काशीद, सातारा. अशोक दिवे, नाशिक. महेश माने, कारवे, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. श्रुती सुतार, विक्रोळी, मुंबई. संगीता ढोले, शिरपूर, जिल्हा धुळे. अरुण सोनवणे, सातपूर, शिवाजी महाराजनगर, नाशिक. ऋषिकेश साबळे, मळगे, जिल्हा कोल्हापूर. गोरख भांदुर्गे, संगमनेर, सध्या राहणार नाशिक. अनिल स्वामी, कोल्हापूर. अजय संगपाळ, नाशिक. निकिता अक्षय ताकतोडे, रिसोड, जिल्हा वाशिम. आणि शेवटी राजा डोयले. मित्रांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. तुमचे कमेंट्स, लाईक्स आणि पाठिंब्यामुळेच आम्हाला अशा नवनवीन थरारक कथा घेऊन यायला प्रेरणा मिळते. भयपटाच्या या जगात पुन्हा भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.